ठाणे शहरात प्रवेश करताना रस्त्यावरील खड्ड्यांनीच वाहन चालकांचं स्वागत होत आहे ठाणे पूर्व द्रुतगती महामार्गावरती उड्डाण पुलावर देखील खड्ड्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता वाढते आणि मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी देखील होती त्यामुळे या ठिकाणी काम करणाऱ्या यंत्रणांनी एकमेकांवरती जबाबदारी न ढकलता व हद्दीचा वाद न करता खड्डे बुजवण्याचं काम तात्काळ आणि योग्य पद्धतीने केलं पाहिजे असं यावेळी काँग बोलताना काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी सांगितलंय ज्या ज्या ठिकाणी खड्डे पडले आहेत तिकडे जाऊन त्यांनी पाहणी केली संबंधित प्रशासनाला यावेत माहिती करून देत मोठ्या प्रमाणामध्ये पडलेले खड्डे हे प्रशासनाने लवकरात लवकर बुजवावे जेणेकरून एखादा अपघात आणि जीवितहानी होणार नाही अशी मागणी यावेळी काँग्रेसचे नेते राहुल पिंगळे यांनी केली आहे तसेच हे पडलेले खड्डे लवकरात लवकर बुजवले नाही तर काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडला जाईल असा इशारा देखील त्यांनी दिला आहे याविषयी राहुल पिंगळे यांनी अधिक माहिती दिली आहे

छोटे भरोगे और बड़ा वाला कौन भरेगा पाएगा अरे भाई तुम क्या छोटे गड्ढे भरने के लिए तुमको रखा है और बड़े गड्ढे में गाड़ी जाता है छोटे में जाता है कौन है साहब आपका फोन लगाइए त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही फक्त पण आता ठाणे शहराच्या वेशीवर उद्या इथून वाहनही ठाणे शहरामध्ये प्रवेश करतात परंतु या ठिकाणी फार मोठ्या मोठ्या खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत आणि सकाळी या ठिकाणून जात असताना एक दुचाकीसार अपघात होता होता या ठिकाणी वाचला तिथून खोऱ्याच अंतरावरती खड्डे भरण्याचं काम चालू होतं त्या यंत्रणेला विचारलं की मी तिथून तो एक फुटावरती खड्डा होता म्हटलं हा खड्डा तुम्ही का नाही बुजवला तर त्यांनी सांगितलं की आम्ही फक्त लहान लहान खड्डे बुजवत आहोत आम्ही मोठे खड्डे बुजवत नाही होत म्हटलं कुठले कुठले खड्डे तुम्हाला बुजवायचे त्यांनी मला एक पॅच दाखवता की एवढ्याच पॅच पुरता खड्डा आम्ही बुजवतोय ते कॉन्क्रीट पर्यंत कॉन्क्रीट पुढे जे खड्डा बुजवणारी यंत्र नाही ती त्या ठिकाणी वेगळी आहे तो म्हटलं या पुलावरती जे खड्डे पडले आरोबीवरती रेल्वे ओव्हर ब्रिजवरती ते खड्डे कोण बुजवणार नाही ते खड्डे आमच्याकडे नाहीये काही दिवसापूर्वी आम्ही असं ऐकलं होतं की यंत्रणांना आदेश दिले गेलेले होते की यंत्रणा कुठली असो खड्डे बुजवले गेले पाहिजेत याचा त्रास हा नागरिकांना झाला नाही पाहिजे परंतु इथे आल्यानंतर हे लोक वेगवेगळे पॅच दाखवतात आमची जबाबदारी ह्या पॅच पुरती आहे आमच्या दोष दायित्व कालावधी याच्या पुरता आहे ही एम एम आर डी एची हद्द आहे ही सार्वजनिक बांधकामची हद्द आहे या ठिकाणी महानगरपालिका का काम करते माझं म्हणणं इतकंच आहे की आता पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि पावसाळ्याच्या सुरुवातीला ही जर परिस्थिती असेल तर पावसाळ्यामध्ये काय हाल होतील त्यामुळे पुन्हा एकदा या सर्व यंत्रणांची एकत्रितपणे बैठक घेणं गरजेचं आहे आणि या बैठकीमध्ये त्यांना आदेश दिले गेले पाहिजेत की ठाणेकर नागरिकांना कुठल्याही प्रकारचा त्रास त्या ठिकाणी झाला नाही पाहिजे आणि एक खड्डे त्या ठिकाणी बुजवले गेले पाहिजे की जेणेकरून त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अपघात किंवा आणि होणार नाही आणि या ठाणेकर नागरिकांना या खड्ड्यांमुळे त्रास होणार नाही